सुदैव दत्त श्री स्वामी समर्थ लक्ष्मीची कृपा झाल्याशिवाय गरीबी जात नाही कोणत्याही गरीब व्यक्तीला श्रीमंत व्हायचे असेल तर लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेणे फार महत्त्वाचे आहे लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याचे अनेक मार्ग असतात जसे की देवपूजा करणे शुक्रवार मंगळवार तसेच एकादशी आणि पौर्णिमा या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते या सर्व गोष्टी करण्यासोबतच जर तुम्ही काही छोट्या छोट्या नियमांचे जर पालन केले तर लक्ष्मी कृपा खूप लवकरच होते जसे की आपल्या घरात साफसफाई ठेवणे व्यवस्थित झाडलोट करणे घराला सुशोभित आणि सुंदर बनवणे या गोष्टी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणतात यासोबतच आपल्या स्वयंपाकघरातील एक सर्वात महत्त्वाचे काम म्हणजेच कणिक मळणे प्रत्येक स्त्रीने महिलांनी घरातील कणिक मळताना हे एक काम अवश्य करावे या कणिकमध्ये आपण पीठ मळताना लक्ष्मीला प्रसन्न करण्या लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या काही वस्तू टाकल्या काही पदार्थ टाकले तर त्यामुळे आपल्या घरातील लोकांचे आरोग्यदेखील चांगले राहते आणि लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरात पैसा देखील येतो आता हे पदार्थ कोणते टाकायचे ते, ते आपण जाणून घेऊयात त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही सकाळी संध्याकाळी अगदी जेव्हा केव्हा कणिक मळत आहेत तेव्हा हा उपाय आपण करू शकता तुम्हाला मासिक धर्म असेल जे पाच दिवस असतात त्या काळात देखील आपण हा उपाय करू शकता काहीही अडचण नाही आता गव्हाचे पीठ असू दे किंवा ज्वारी बाजरी किंवा आणखी कोणतेही पीठ असू द्यात त्यात आपण आजचा जे पण काही पदार्थ आहेत ते आपण टाकू शकता या पदार्थांपैकी पहिली वस्तू हळद हळद ही भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे तशीच ती माता लक्ष्मीला देखील खूप प्रिय आहे त्यामुळे घरातील लोकांचे आरोग्य सुंदर राहते आणि धनवृद्धी व्हावी यासाठी आपण चिमूटवर हळद या कणिकेत नक्की टाकावी अगदी दररोज नित्य नियमाने न चुकता आता काहीही पीठ असतात की त्यामध्ये आपण मिठाचा वापर करत नाही त्यात देखील आपण थोडेसे मीठ नक्की टाकावे दुसरा पदार्थ तो म्हणजे मीठ यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होते जो कोणी चपाती भाकरी रोटी खाईल त्यांच्या शरीरातून नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे काम हे मीठ करत असते तर हे चिमूटभर मीठ आपण त्याचा वापर नक्की करा तिसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे कच्चे दूध गाईचे कच्चे दूध अगदी एक चमचा दूध आपण कणिक मळताना टाका ह्या दुधात देखील लक्ष्मी प्राप्त करण्याचा गुण आहे धनधान्याने आपले घर जर परिपूर्ण बनवायचे असेल तर आपण कच्चे दूधसुद्धा नियमाने टाकत चला शेवटी कणिक मळून झाल्यानंतर आपण त्या कणिकेवर आपल्या बोटांची ठसे नक्की उमटवा अगदी एक दोन बोटे त्यावर नक्की उमटवा हा देखील एक लक्ष्मी घरात आकर्षित करण्याचा प्रभावशाली उपाय आहे त्या घरातील स्त्रियांनी आपण या सर्व गोष्टींचे पालन अवश्य करा स्वामी भक्तांना आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि इंडियन मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा श्री स्वामी समर्थ